महत्त्वपूर्ण बातमी, राज्यभरातून हिंदू सकल मोर्चाचं आंदोलन सुरू आहे. कोल्हापूर, नाशिकसह इतर शहरात आंदोलन सुरू आहे. तर पुण्याच्या हडपसर मधील प्रकाराविरोधात रास्ता रोको करण्यात आलेला आहे. संशयिताला ताब्यात घेऊन सोडल्याचाही निषेध व्यक्त करण्यात येतोय. पुणे हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. त्या निषेधार्थ नाशिकमध्ये रास्ता रोको करण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं नाशिक पुणे महामार्ग येथील दत्त मंदिर सिग्नल इथे आंदोलन सुरू आहे. यामध्ये संशयित आरोपीला तातडीनं सोडण्यात आल्यानं हा निषेध व्यक्त केला जातोय. यातील संशयित हा एक पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा असल्यानं हे प्रकरण दडपलं जात असल्याचा आरोप आहे. तर सकल हिंदू समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी हा आरोप केलेला आहे. त्या निषेधार्थ नाशिक रोडच्या दत्त मंदिर इथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे आपल्या सोबत आहेत. किशोर, नाशिकमध्ये आंदोलन सुरू आहे, काय अपडेट आहे?
नाशिकच्या दत्त मंदिर या स्टॉपवर नाशिक पुणा हा महामार्ग बघू शकतो आपण. माझ्या मागे संपूर्ण ही ट्रॉफिक लागलेली आहे. संपूर्ण पुण्याला जाणारी आणि नाशिकच्या सिटीमध्ये येणारी ही वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली असून या ठिकाणी हा रास्ता रोको सुरू आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने जी पुण्याला हडपसर या ठिकाणी जी विटंबना झाली होती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर, त्याचा निषेधार्थ का आपल्याबरोबर काही सकल हिंदू विश्व हिंदू परिषदचे काही पदाधिकारी आहेत, काय सांगाल आपण याविषयी?
पुण्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची जी विटंबना झाली त्याचा निषेध, त्याचप्रमाणे विशालगडावरती जे अतिक्रमण होत आहे, जिहादी अतिक्रमण, त्याचा विरोध, त्याचप्रमाणे वक्फ बोर्ड कायदा रद्द झाला पाहिजे, रद्द झाला पाहिजे वक्फ बोर्ड कायदा.
मागे मागे चला ना.
या सगळ्या मागण्यांसाठी आज सकल हिंदू समाज तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने या रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत सकल हिंदू समाज हा रस्त्यावरतीच राहणार आहे. सकल हिंदू समाज रस्त्यावरतून.
किरण, आपण बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण प्रचंड असा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. शेकडो या ठिकाणी पदाधिकारी असल्याने हा रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. आपण हा बघू शकतो पुण्याचा हा महामार्ग आणि ह्या पुण्याच्या महामार्गावर प्रचंड असा पोलीस बंदोबस्त लावलेला असून या पोलीस बंदोबस्तात हा मोर्चा सुरू आहे. किरण,
अगदीच किशोर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आता कोल्हापूर, नाशिकसह राज्यातील इतर भागातही हे आंदोलन सुरू आहे. संशयिताला ताब्यात घेऊन सोडल्याचाही यावेळी आंदोलनकर्त्यांकडून निषेध व्यक्त करण्यात येतोय.
तर राज्यभरात हिंदू सकल मोर्चाचे हे आंदोलन सुरू आहे. तुम्ही या दोन दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतायत. कोल्हापूर, नाशिकसह इतरही भागांमध्ये आंदोलन सुरू आहे. संशयिताला अटक करा या मागणीसाठी हिंदू सकल मोर्चा आता आक्रमक झालेला आहे. तर नाशिक आणि कोल्हापुरातील ही दृश्य तुम्ही पाहू शकतायत. राज्यभरात हिंदू सकल मोर्चाचं हे आंदोलन सुरू आहे. तर संशयिताला ताब्यात घेऊन सोडल्याचाही यावेळी निषेध करण्यात येतोय. पुणे हडपसर इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. त्या निषेधार्थ नाशिकमध्ये रास्ता रोको करण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं नाशिक पुणे महामार्ग इथे दत्त मंदिर सिग्नल इथे आंदोलन सुरू आहे. तर यामधील संशयित आरोपीला तातडीनं सोडण्यात आल्यानं हा निषेध व्यक्त करण्यात येतोय.